भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर उण्यापुऱ्या एका वर्षानंतर सन सहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या काजिर्डा गावात पहिल्या वहिल्या प्राथमिक शाळेची स्थापना झाली. आज दोन हजार चोवीसच्या पूर्वसंध्येला आमच्या शाळेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. या अमृतमहोत्सवी वाटचालीमध्ये सिंहाचा वाटा असणारे शिक्षक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी यांच्या सहभागाने हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने पार पडला. या अमृतमहोत्सवी कार्यक्रमाची क्षणचित्रे आपण ह्या व्हिडिओत बघणार आहोत. शाळेत शिकून गेलेल्या माजी विद्यार्थिनी आणि सुहासिनींनी उपस्थित सर्व आजी माजी शिक्षकांची आरती ओवाळत त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत गुरुजनांना अनोखी मानवंदना दिली. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांनी दीपप्रज्वलन करून केली. नवोदय स्पर्धेत तालुक्यात निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते माता शारदेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. माजी विद्यार्थिनींनी वृक्षारोपण करून शाळा आणि पर्यावरण यांचं नातं घट्ट केलं.
स्वागतं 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 स्वागतं. मंकी गुंजनी ध्वनी मंगलम. स्वागतं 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 स्वागतं.
स्वागतगीतानंतर शाळेचे माजी विद्यार्थी कवी चंद्रकांत सावंत यांच्या पहिल्या वहिल्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन शाळेचे प्रथम शिक्षक श्री चिचकर गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आलं. पुस्तक प्रकाशनानंतर शाळेचे प्रथम शिक्षक श्री चिचकर गुरुजी यांचा माजी विद्यार्थी श्री प्रभाकर कांबळे आणि चंद्रकांत सावंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यानंतरची सत्कार मूर्ती होती काजिर्डा शाळेत सर्वात जास्त म्हणजे वीस वर्ष कार्यरत असणारे मुख्याध्यापक श्री कुर्ले गुरुजी यांचा देखील माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्व आजी माजी शिक्षकांचे सत्कार समारंभ पार पडले.
शाळेतून शिकून गेलेल्या आणि सध्या विविध क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या शाळेच्या आजी माजी विद्यार्थ्यांचे सत्कार समारंभ पार पडले.
सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली या शाळेत आम्ही ज्यावेळी आलो त्यावेळी या शाळेची स्थिती फार बिकट होती. रघुनाथ आर्डे यांचं घर चालू होतं, बांधकाम सुरू होतं. दत्तू आर्डे यांचं गोडाऊन होतं. महिपत आर्डे यांची पडवी, अशी या शाळेची स्थिती होती. आणि अशा अवस्थेमध्ये हळूहळू शाळा सुरू केली. आमच्या हातून जे होणारं कार्य आम्ही केलं, पालकांचं सहकार्य लाभलं, मुलं सुंदर होती, प्रेम करत होती आणि त्यामुळे आम्ही काम करण्यात कसलाही त्रास वाटला नाही. शाळेत दोन तीन शिक्षक आणि सातवीपर्यंत शाळा आणि हे काम पूर्ण होत नसे. मग त्याकरता रात्रीच्या शाळा घ्यायच्या, लाईट नव्हती, लहान लहान डबे घेऊन यायची, चिमणी म्हणायचो आपण त्याला, ते डबे घेऊन मुलं यायची, त्याच्यावर अभ्यास करायचा. अभ्यास करून आणि पुढचा प्रगतीचा मार्ग साधून आता आपल्यामध्ये जे जे गुणवान विद्यार्थी निर्माण झालेले आहेत त्या त्या मुलांचं भवितव्य त्या त्या गुरुजींनी घडवलं आणि आज आपल्याला हे उज्ज्वल दीप प्रज्वलित झालेले आपल्याला पाहता आपण प्रत्यक्ष अनुभव घेतो आहोत. आपला ऊर अभिमानाने भरून येतो आहे, कारण आपण केलेल्या श्रमाचं चीज झालेलं आपल्याला आज दिसत आहे. आज कार्यरत असलेले शिक्षक जे आहेत, उदाहरणार्थ परब गुरुजी, जाधव गुरुजी आणि उभयता पाटील यांनी आज शाळेची बोलकी शाळा केली. उभं राहिल्यानंतर आपल्याला ती शाळा दिसते, आपल्याबरोबर बोलते असा भास होतो. हे प्रत्येक शाळेचे खांब बघा, आपल्याला संपूर्ण माहिती आपल्याला समोर दिसते. प्रत्येक वर्गात जाऊन पहा, मी ते पाहून खूप भरून समाधान पावलं. जे आम्ही करू शकलो नाही ते आजचे कार्यरत शिक्षक करतायत. खरोखर धन्य वाटलं.
आज जी माझी मुलं आहेत ती बाहेरगावी आता कार्य करतायत, आपली उदरनिर्वाह करण्याकरता वेगवेगळे उद्योग करतायत, नोकरी करतायत, व्यवसाय करतायत. त्या मुलांनी हा अमृतमहोत्सव इतक्या सुंदर रीतीने हाताळला आणि सगळे एकजूट एकमुठ होऊन त्यांनी जे सहकार्य केलं, सगळ्यांनी उत्पन्न जमा केली वर्गणी आणि हे एवढं मोठं कार्य आणि त्याला लाभलेलं नियोजन आपला असलेला आजचा शिक्षक वर्ग यांनी सुंदर नियोजन केलं. कुठेही एक क्षण सोडला नाही, कुठे एक पैलू सोडला नाही. आपले माजी विद्यार्थी, आपल्या शाळेचं भवितव्य घडवणारे, आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करणारे जे जे विद्यार्थी, जे जे विद्यार्थिनी होते त्यांचा सत्कार केला, त्यांचा गुणगौरव केला. खरोखर खूप धन्य वाटलं. यांच्या पुढील पुढील प्रवासात माझ्या शुभेच्छा आणि पोटभर आशीर्वाद.
या पंच्याहत्तर वर्षामध्ये माझा वाटा मोठा आहे. या ठिकाणी बावीस वर्ष या तुमच्या गावामध्ये काम करण्याची संधी मिळाली. मित्रांनो, वीसव्या वर्षी नोकरी मिळाली. गावामध्ये एकोणीस वर्षच राहिलो, पण तुमच्या गावामध्ये बावीस वर्ष राहिलो. खरोखर समाधानाची बाब. या बावीस वर्षाच्या कालावधीमध्ये आठ वर्ष उपशिक्षक आणि चौदा वर्ष उच्च श्रेणी मुख्याध्यापक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. पवार गुरुजींचा आभार मानेन की त्याच वेळी नेमके ते पाचलला गेले, त्यामुळे मला इथे जास्त वर्ष सर्व्हिस मिळाली. आता या बावीस वर्षाच्या कालावधीमध्ये प्रशासकीय काम करत असताना किंवा मुख्याध्यापक जबाबदारीचं काम करत असताना अनेक चांगले वाईट अनुभव आले आणि या चांगल्या वाईट अनुभवामध्ये या गावातील शाळा व्यवस्थापन समिती असून देत, माता पालक संघ असून देत, शिक्षक पालक संघ असून देत किंवा ग्रामस्थ असून देत, काही सामाजिक कार्यकर्ते असून देत, सर्वांचं सहकार्य या ठिकाणी मिळालं. खेळाच्या बाबतीत या मुलांनी दिलेलं सहकार्य आम्ही कधीही विसरणार नाही. मित्रांनो, चार चार संघ खो खोचे रत्नागिरीला घेऊन जात असताना खो खोच्या संघामध्ये नऊ खेळाडू आणि दोन राखीव असे अकरा खेळाडू, अकरा चौक चव्वेचाळीस मुलं रत्नागिरीपर्यंत, पाचल, राजापूर आणि रत्नागिरीपर्यंत खेळायला जायचं. या लोकांनी आम्हाला चांगले सहकार्य केलं. काही देणगी स्वरूपात असून देत, काही पालक या मुलांची भाकरी भाजी सुद्धा घेऊन रत्नागिरीपर्यंत आलेले आहेत. अशा पद्धतीचं सहकार्य मिळालं आणि असं सहकार्य असताना या ठिकाणी मला काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळे या बावीस वर्षाच्या कामगिरीमध्ये मी या ठिकाणी अगदी सेवा चांगलीच के-, केलेली आहे.
चिचकर गुरुजी चिचकर गुरुजी असं नाव ऐकून होतो, पण आज ही व्यक्ती बघायला मिळाली. त्यानंतर या अमृत महोत्सव समिती मुंबई आणि गाववाले, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलवला, आमचा यथोचित सत्कार केला, खूप बरं वाटलं, भरून आलं. अशीच कृपादृष्टी तुमची आमच्यावर राहून दे. या पद्धतीने याच्याही पेक्षा शतकोत्तर महोत्सव चांगल्या पद्धतीने साजरा करा, आम्हाला बोलवा, नक्कीच येऊ.
पुढील मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आपटे मॅडमना विनंती करतोय, आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्वांना पहिल्यांदा नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि माझे सर्व पालक आणि ग्रामस्थ आणि माझे सर्व विद्यार्थी, आज मी या व्यासपीठावर आपण सर्वांनी आमचा सर्वांचा यथोचित सन्मान केला त्याबद्दल मी आपणा सर्वांचं खूप खूप आभार मानते आणि माझे दोन शब्द बोलते. माझा जो प्रथम बॅच होती की अमोल पांचाळ किंवा समीर सावंत, मी जेव्हा चिपळूणहून इकडे बदलीने आले त्यासाठी आधी मी आर सुधाकर आरडे गुरुजींचे धन्यवाद मानते, कारण त्यांना मॅच्युअर करून मी आपटे गुरुजींची पत्नी म्हणून या शाळेमध्ये आले होते. दोन हजार चार साली जेव्हा जु जुलै महिन्यात या शाळेमध्ये आले, मला कुर्ले गुरुजींनी इथे हजर करून घेतलं. त्यावेळेस आमचे नाईक गुरुजी होते, देशमुख गुरुजी होते आणि शिंदे गुरुजी होते. आमचा स्टाफ म्हणजे अतिशय बहीण भावंडांचं नातं होतं आणि अतिशय सुंदर. पहिल्यांदा मला या गावामध्ये येऊनच भीती वाटली, कारण मी त्या समुद्राकडून इकडे ह्या कड्या कपारीत आलेले, मला हे डोंगर बघूनच पहिल्यांदा भीती वाटलेली. आणि जेव्हा कुर्ले गुरुजींनी सांगितलं काही नाही, अतिशय माणसं चांगली आहेत, अतिशय चांगली, कारण मी या गावामध्ये रहिवासी झाले होते, कारण दहा वर्ष एक महिना माझी सर्व्हिस या गावामध्ये झालेली आहे आणि माझं गाव हे सासर मूर आहे. मला जेव्हा मी एकदा संमेलनाला गेले होते पाचलला, तेव्हा त्या तिथल्या शिक्षिका म्हणत, का हो आत्ते बाई तुमचं माहेर काय काजिर्डा का? म्हटलं का हो नाही. तर त्या म्हणाल्या नाही, बरीच लोक तुमची ओळखीची आहे तिकडची, आम्हाला वाटलं तुमचं माहेरच काजिर्डा आहे की काय. म्हटलं खूप माहेरचीच माणसं भेटले असं मला इथे म्हणजे फील येतो. आणि माझी आता एम बी बी एस होणारी मुलगी आहे, हे सर्व तुमचे आशीर्वाद आहेत, कारण या ग्रामीण भागात ती पहिल्यांदा इथे तिसरी पर्यंत शिकली. दहा वर्ष एक महिना मी सुतारवाडीत राहिले. माझ्या गांगड काकी, माझ्या पांचाळ काकी, माझ्या वैयक्तिक प्रसंगांमध्ये देखील या लोकांनी मला खूप मदत केलेली आहे. म्हणजे माझी माहेरची माणसं नव्हती, माझे शिक्षक होते, माझे हे सगळे ग्रामस्थ होते, या सर्वांनी मला खूप मदत केलेली आहे. आणि आज मी या सर्वांचे आभार मानते आणि आदिष्टी देवी आणि बांगेश्वर यांना नतमस्तक होऊन मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
शाळेचे माजी विद्यार्थी श्री भाई कांबळे, श्री संतोष कांबळे आणि नितीन आरडे यांच्या सूत्रसंचालनाने उत्तरोत्तर रंगत गेलेला हा कार्यक्रम शाळेतील आजी माजी शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना जुन्या दिवसाच्या मोरपंखी आठवणीचे स्मरण करून देऊन गेला.